नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, या लसूण लावायला. लसूण लावती बघा, ह्या ताईला घेतलंय मदतीला आणि लावती लसूण. आता काय करायचं, जावं आणि याला माझ्या लसूण लावू लागते म्हणली. लसूण बी तिकडच आणि जाऊ बी तिकडच. गेल्या मामा मामी गेली आता सगळी, दोन पोरं घालवली त्यांच्या बरं तिकडच. नेती म्हणायला लागली, मग न्या म्हणलं.
आका बिन गेली न अंकिता बिन गेली.
अंकिताना गुडले गेले ती या. आता लसूण लावून घेतो की आता. ही लावलाय बापा, आता ही लावाय चालू आहे या. आता बाजूला एक पाट.
नीट लावा.
होय होय, एकट्यानं लावून होतंय का म्हणून शरा म्हणलं घेतलं ह्यांना लावायला.
नाही बोलणे ना धान सगळं.
अजून दोन ताय आहे त्या, पण त्यांना हिडीमध्ये दिसायचं ना.
हा हा.
ते बापा नेलाय त्यांनी लावत तिकडं, कडला आलाय लागत त्यांचा बापा. त्यांच्यात आवडत नाही व्हिडिओ मध्ये, म्हणून त्यांना नाही घेतलं दाखवलं.
चावड चावड चांग भलं.
कसलं?
वरका वरका वरका, कना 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 कना, हात हलवा जरा.
मांडी घालून बसा पर हात हलवा
<laughs>
असंच ना. आणि वप गेलं तयार करून दिलं, तीन वप सोडलं होते, आता काय आडवं आडवं पडले ते आता.
मग काय लावा ते पलीकडं असं वप केली आता.
ते पलीकडचं मोकळंच आहे ना.
येत नाही इकडे ही मका केली आहे.
होय.
हम्म?
मी काय म्हणते, अहो ते तराव कधी आणायचं वांग्याचं?
हम्म. वांगी असता हे.
हा, वांगी बी लावावं.
सेपरेट एक वापास करू गेल्यासारखा, गेल्या वर्षीसारखा.
ती पडेल.
म्हणून तर मोठा वापा ठेवलाय.
तसंच ठेवावं ते.
खात बीत घालून चांगला त्याला. मिरच्या वांगी, मिरच्या काय येत नाही त्या थंडीत. आपली एखादी पेंडीला आली तर आली मिरची.
धन टोचली आता मी आता या दोन वाप्यात.
आंबे बुडाने लाव्या.
हा.
आंबे बुडाने मिरच्या लाव्या.
आमटीच्या भाजीचं बी एकाच भाव देतो म्हणलं आणि दिलंच नाही तो.
दिली की.
करा की फोन, द्या की म्हणा आता आमचा लसूण लावायला चालू आहे. एक टाकलं म्हणजे लसूण बी लय भारी येतो ह्यात.
होय.
टाकलं म्हणजे. हो बाई. लसूण चांगला येतो. आमटीची भाजी सक्रातीला होती. इथं वाकडं झालं ह्याला पोट. इकडं आणा मी. चला. ही आणली का?
हॅलो.
हॅलो.
हा.
आला का, कुठं आहे?
आता खसपुरात पुढं आहे.
लागा भाजीच बी देतो म्हणला, नुसतं माणसं गुलवत झाला का?
आईच्या गावात रे. बर बर, संध्याकाळी देतो. काय नाही, वरनं टाकलं तर जमतंय.
आर आता लसूण लावायला चालू आहे.
लसूण लावून पाणी देणार आम्ही आता.
जा घरी, घरी जा, आई आहे जा.
लागा कुठं हुडकत बसू लागा?
हॅलो. अरे आई आहे, घरी जा.
तासाभरानं घेऊनच ये की.
एक तास मला लागला का ठिकाणची औषध मेट्रा आणाय चालू केलो.
बर, 2 तासानं आण.
आईच्या गावात, जा घरी तू.
आईच्या गावात नव, 2 तासानं घेऊन ये.
ए जा तू घरी जा, जा जा.
ए नाही, 2 तासात घेऊन ये बघ.
का हा?
नाही, हिडीव चालू आहे बघ, हिडीव चालू आहे, तुझा आवाज हिडीवात जातोय सगळा बघ.
बर बर, ठेवू.
हा.
ठेवू मग आता.
घेऊन ये.
बर बर.
आता कसा वय बांधला तर?
येडे बस.
व्हिडिओ चाल.
हा.
व्हिडिओ चालवून होय म्हणलं.
अरे मी गाडी होय रे, येडे पार करून बघ.
हिडीव कॉल नव, इथं हिडीवच चालू आहे, एकाचा आवाज सगळा हिडीवात जातो याचा.
होय.
हा, त्यामुळं डिगांची आटपाडीत ना आला का लगेच घेऊन ये.
मला टाइम लागेल जरा नाही का?
ए 2 वाजू दे ये, मी तिसऱ्या परास भिजवणार आहे.
होय.
हा.
बर बर.
चालतंय.
चालतंय चालतंय.
हॅलो.
हॅलो.
हा.
साहेब, सरगर बोलतोय.
बोला की भावकी.
अहो, काल लोटेवाडीत आलेलो.
मग फोन करायचा नाही काय?
अहो, नंबर नव्हता, आता हुडकून काढला.
असं आहे, मग कालच हुडकून काढायचा.
काल ते माझ्या लक्षात आलं नाही हो. आता ते ह्याला फेसबुकला आता व्हिडिओ बघत बघत चेक करूया म्हटलं.
लोटवडीला काय बोकाड होतं का?
होय, जरा सासऱ्याच बोकड होतं.
आईला सासऱ्याच बोकाड एकटंच खाऊन गेला, मला इथंच ठेवलं.
आणि मेसेज टाकलेला की ह्याला कमेंट टाकलेली की.
कमेंट टाकली, आता कमेंट कधी बघायची? कमेंट जीवन खाऊन गेली आणि पुन्हा बघायची, पुन्हा काय मोसम हाडकं गोळा करायचा जायचं का?
नाही नाही, अहो येताना टाकलेलं कमेंट, येताना मी.
होय.
मला माहित नव्हतं का तुमचं म्हणजे कुठं आहे ते वगैरे. आणि ते काल ते तुमचे पाहुणं कोण आलेलं, ते लोटेवाडीत आलेलं काय?
बर बर, असं. कुठलं?
ते काल कोणतर व्हिडिओ टाकलेला की.
होय होय होय.
मग ते आमचं बोकड होतं तिथंच बहुतेक त्याने जागा धरलेली वाटतं. कोंबडा काय तर कोंबडा होता वाटतं त्यांचा काय तर.
होय.
हा.
आईला पाहुणं बी चुका राव, पाहुणं कोंबडं खाऊन माझ्याकडे आले.
<laughs> मग आम्ही जागा धरलेली ना बोकडाला, आमचं होत आल्यावर तिने तिथं आलेले.
असं आहे.
हा, मग ते आपली जागा त्यांनी धरलेली बहुतेक, तीच आहे मला असं वाटतंय. त्याने ते
<laughs>
त्यांना फिक्स माहिती.
आजोबा एक आलेला, मुलगा एक होता वाटतं त्यांचा बहुतेक.
हा हा, असेल असेल.
बारकं पोरगं वगैरे. हा.
असेल असेल.
बाकी काय निवांत?
होय, निवांत आहे.
हा, तिकडे वेळ मिळत नाही कधी, म्हणून आलेलो, म्हणून आता तिकडे मेसेज टाकलेला, म्हटलं आता बघू परत.
बर बर, चाल.
सांगलीला असतोय.
बर बर, चालतंय, आल्यान पुन्हा या.
बर बर, चालतंय, ओके ओके.
चाल, ठेवू का?
हा हा, ठीक आहे, ओके.
वरका गेला का वरका? पाऊस आलं.
काय पाऊस?
जाऊन लसूण नेला, बोलवाई नाही.
तो काय तिला कळत नाही. मी आता लसूण लावती या यावा वा का खाल्ला सगळा कोणा टाव घरातच. मामीला विचारते तुम्ही लावला
अग लसूण घेऊन गेलीस गोड बोलून माझ्या बायको कोण तर काम करत बसली आहे. असंच गोड बोलून ही करत जा. आ
मासं आणल्या तर वाटतं नवऱ्यानं करदा खात असेल.
खात असेल खा मास एकटीच. कोण हावर आहे तुझ्या माशाला? पोत्यानं आणू आम्ही पिन.
लावायचं आहे म्हणून घेतलाय लसूण, लावावा मग आरी पडून जरा. पुन्हा आता एखादा उपा वांग्याला ठेवेल ती बळकून बसेल पुन्हा लसूण लावायचं.
आयला ही बापा दाट झाला बरं का, दाट झाला ही.
आ ठीक आहे.
दाट झाला वायसा. असू द्या.
त्यांच्याकडे तशीच लाव.
लावलं स्ट्रिक. तुम्ही दोघींनी सेपरेट लावलाय, त्या दोघींनी सेपरेट लावलाय.
काय कुठला वापा चांगला उगवतोय बघ.
कुठला बापा कुठल्यात जास्त उत्पन्न निघतंय बघू.
त्यानं कुड्या बी लई खाल्ले की मग त्या वाप्यानं लई निघला. या ताई हिडिओ चालू झाला ते गप्पच बसल्या मगाच्यानं माहिंदाला बोलत होती.
हं, त्यांचा आवाजच गेला खाली. मका उगवायला लागले कुठं तर कुठं तरी एकाला कर दिसायला लागलाय बारीक. पाऊस ये नाही. पुरी गेली ते आज कर म्हणा.
हा आणि त्या बी झोपल्या.
काल आवाज बंद झाला आणि ते आला. ए उन्हात कशाला आलाय? जा तिकडे सावली बसतात.
नाव काढूस तर हाजीर बंदा.
जा तिकडं, जा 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 तिकडे जा, सावलीला जा.
त्यांच्या बघ.
आणि त्याला एकट्याला करमत नसेल आज.
हाय की मोनी, हाय की.
मोनी आहे की बरं. जिदे गुडे पळस दे सगळा काल आवाज पोचले असतील आता. फोन लावाय पाहिजे.
फोन आला नाही का? मोबाईल माझा घेतलाय काय की?
पाक चार्जिंग आज लाईट नाही, पाक चार्जिंग संपून टाकते.
तर चला मित्रांनो, या तुम्हाला किंवा आले तर मग लसूण लावला काय अजून काय जावं घेतला लसूण तकडच बसली या. सांगा जरा तिला चार गोष्टी. आणि या लसूण उगवल्यावर खायला लागायला बी अजून नाही खुरपू लागाय या, पुन्हा मोठा झाल्यावर मग खायला देते तुम्हाला. असं आहे तर मिळतंय बी तवा शेतकऱ्याला काही उन्हात असं पळावं लागतं या, तवा कुठं तर मिळतंय. या मग चला भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.